तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
लोकप्रिय, विकासप्रिय पाणीदार आमदार आदरणीय समाधान दादा, मंचावर उपस्थित महाराज, उपस्थित सर्व मान्यवर, आमचे मार्गदर्शक नागेश काका, तसेच समाधानावर प्रेम करणारे या पंढरपूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, आज ज्यांना समाधानदादांच्या प्रयत्नातून आपल्याला जे अंगण आहे, आपल्याला जो अवयव आहे, ते बसवण्यासाठी म्हणून इथं आलेले सर्व लाभार्थी, उपस्थित सर्व मान्यवर व पत्रकार बंधू, समाधानदादांचा परिचय ज्या दिवशी पहिल्यांदा समाधानदादांनी इलेक्शन लढवलं, म्हणजे निवडणूक लढवली, खरं तर त्या दिवशीपासूनच आहे. परंतु त्यावेळेस त्यांच्याबरोबर काम करू शकलो नाही. पण तो योग कालच्या पोटनिवडणुकीमध्ये आला आणि ते व्यक्तिमत्व काय आहे ते समजायला लागलं. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला एकत्र करून राज्यकारभार केला, तशाच पद्धतीने आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या प्रत्येक जात समूहाला एकत्र करून सर्वांना एकत्र घेऊन जाऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणलं तर समाधान दादा आहे. अनेक गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत. अनेक प्रश्न या पंढरपूर तालुक्याचे, मंगळवेढा तालुक्याचे प्रलंबित होते. त्यांना शासन दरबारी पाठपुरावा करून ते कसे मार्गी लागतील, त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. मी मराठा समाजात आहे. नगरपालिकेत माझ्या आई नगरसेविका म्हणून काम करत असताना आम्ही प्राधान्य कशाला दिलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांचं स्मारक चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. नागेश काका असतील, माझ्याबरोबर काम करणारे सगळे सहकारी असतील, ते स्मारक चांगलं झालं. महात्मा ज्योतिराव फुलेंचं स्मारक या पंढरपूरमध्ये नव्हतं, छोटा पुतळा होता अर्धाकृती, तो चांगला व्हावा म्हणून प्रयत्न झाले, तेही चांगलं झालं. पण ज्याला आपण स्वराज्य संकल्पिका म्हणतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, पण शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजाऊ आपण जाणीवपूर्वक विसरतो. खर तर प्रत्येक घरामध्ये जर जिजाऊ जन्मली तर प्रत्येक घरामध्ये शिवाजी महाराज जन्मू शकतो. आणि जर जिजाऊ नसेल तर आपण शिवाजी महाराजांची संकल्पना सुद्धा करू शकत नाही.
गेले जवळजवळ 10 वर्ष झालं, याच मठामध्ये इथं पलीकडच्या बाजूला जिजाऊंचा पुतळा तयार होऊन आहे, तयार आहे, पण कुणी प्रयत्न करत नव्हतं, कुणी त्याच्यासाठी पाठपुरावा करत नव्हतं. आमदार साहेबांच्या कानावरती गोष्ट गेल्यानंतर पहिल्यांदा जिजाऊ पुतळ्यासाठी जर कोणी प्रयत्न करून निधी आणला असेल तर त्यांचं नाव आहे समाधानदादा आवताडे. आज इथं जर बघितलं आपण तर प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतोय. त्याला प्रत्येकाला पाठीवर थाप टाकायचं काम समाधान दादा करताय. मला दादा तुमचा अभिमान वाटतो. काही गोष्टी आम्ही हट्ट करतो, त्या टायमाला तुम्ही नाही म्हणता. वाटतं असं काही माणूस आम्हाला नाही का म्हणतो, पण त्याच्या मागचं गमक पुन्हा कळतं की जर मला एक गोष्ट पाहिजे असेल, दुसऱ्याला एक गोष्ट पाहिजे असेल, म्हणजे तीच गोष्ट पाहिजे असेल, तर दोघांचं समाधान करून त्या ठिकाणी त्या गोष्टीला पुढे नेण्याचं काम हे व्यक्तिमत्व करतंय. पहिल्यांदा थोडासा गैरसमज होतो ना, पण त्याच्यानंतर खरंच आम्हाला त्या गोष्टीतनं किंवा त्या गोष्टीचं सोल्युशन निघाल्यानंतर कळतं की बाबा ह्या माणसानं दोन्ही घरी दिवा लावला. अशा पद्धतीने काम करणारे एक व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला लाभलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या दिव्यांगांना जे काय अवयव वाटपाचं काम होणार आहे, अशाच पद्धतीची अनेक कामं दादा आपल्या हातून व्हावी, आपल्याला निरोगी दीर्घायुष्य मिळावं अशी श्री विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.